गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक इथं ग्रामपंचायत आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. कोदे बुद्रुक गावच्या हद्दीतील वाडी वस्त्यावर जाऊन सरपंच शोभा विलास पाटील यांनी ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच ग्रामस्थांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुकच्या सरपंच शोभा पाटील यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. सरपंच शोभा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायत हद्दीतील वाड्या वस्त्यांना भेट दिली. मूळ गावठाण, पाटीलवाडी, ठाकूरवाडी, कोदेखुर्द इथल्या ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेण्यात आल्या. राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलं. वाडी वस्तीवर पिण्याचं पाणी, पथदिवे आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन सरपंच पाटील यांनी दिलं. सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, पांडुरंग पाटील, अशोक दळवी, विश्वनाथ दळवी, प्रकाश पाटील, दिलीप पाटील, प्रकाश डाकवे, आनंदा राणे, लक्ष्मण कांबळे, दीपक पाटील, ग्रामसेवक बाजीराव देसाई यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.